आता मला आईस्क्रीम पाहिजे, नाहीतर मी घरी जाणार नाही. बर्गर आलेला आहे आणि एवढा बर्गर घरात समोर दिसतोय.
चला चला चला. अ, अ.
त्याला अशी दाखव ना वाळू अशी हातात धरून. हा ए शंभू, चला आता घरी. शंभू घरी चल. गोलू काय चाललंय? देव खेळ ना. सो इथे आहे आमचं देव, जे देव खेळणं चाललंय आमच्या राजांचं. आणि समोर काय चाललंय बघूया. काय काय
तो बरोबर पण आता म्हणजे रात्री आणतो तर रात्रीच आणा.
हो, पण रात्री काय काय खाणार आहे आम्ही?
रात्री
ऍपल मधला व्हिडिओ सुरू झाला वाटतं.
का ऍपल मध्ये दोन चार दिवसापासून चालू झाला. दगडू शेटला गेलो त्यापासून ऍपल मध्ये व्हिडिओ शूट झालेला आहे. सो चला, मन्नूचं जेवण झालंय आणि चला मन्नू, आण बर्गर आणणार आहेस का मग रात्री?
हो, आता आणतो.
चालेल, आण. काही घाई नाही आम्हाला, आणत जा. आणि जे म्हणतात ना, जावयाने यावं सासरी आणि आराम करावा, हे पाहिजे जावई. हा जावई, <laughs> मग तो पसरणं चाललंय. काही घाई नाही कुठल्याच गोष्टीची. चला असू द्या, करा आराम. हा बाय मयूर. सो मन्नू आता चाललाय आमचा ड्युटीला. एक वाजत आलाय. आईचा स्वयंपाक झालाय. क्या बोलती आई? आले कॅचिले. आईचा सगळा स्वयंपाक करून झालेला आहे. आजकाल आम्ही पालकाचं वरण भात आणि पोळ्या तयार आहे. इडली फ्राय केली होती सकाळी. हा रख दूंगी. हे काय माहिती का, गोड दशम्या कशाचं आहे नंतर सांगते. कांदा कैरी तयार आहे, आईने केली, जळगाव आई स्पेशल. शेंगदाणा चटणी, सांबार आहे थोडासा उरलेला कालचा, आणि हे आहे चटणी. सो आता थोड्या वेळात बसूया जेवायला.
लाल
शंभू मामाला बाय करून दे.
मामाला बाय कर,
शंभू
बाय कर, बाय बारिश कर.
हा ना ग. शंभू त्याला म्हण मन्नू मामा, नीट म्हण मन्नू मामा. ज्यूस आणायला चालला मामा. शंभू म्हणून दाखव मन्नू मामा. आ सो चला मन्नू चला आमचा ड्युटीला. पाऊण वाजत आलेला आहे आणि ज्याप्रमाणे जळगावला चाललेलं असतं त्याचप्रमाणे इथेही हे चाललंच राहतं दिवसभर. गाईज आज स्पेशल काय आहे? आम्ही इतकं सगळं अन्न तर आणलंय, सॉरी अन्न घरी केलंय, पण घरी केल्या व्यतिरिक्त पाहिलं का बर्गर आलेला आहे आणि एवढा बर्गर घरात समोर दिसतोय. शंभू काय बेटा, हा शंभू काय आणलंय? हे काय आहे? पाव. तो म्हणतो पाव. सो बर्गर खाणं कमी आणि एवढा एक बर्गर आहे, हा एक बर्गर किती जातो माहित नाही. अर्धाच खाणार आहे मी आणि अर्धा ठेवणार आहे. या खायला. मी काय केलं, या बर्गरचे दोन तुकडे केलेत. खाता आलं पाहिजे म्हटलं एवढं सारखं आपल्याला, आणि एवढं खाल्लं जाणार नाही.
मला पण त्याचा कोण.
शंभू की बाप्पा आप खा लोगे क्या?
तो माझी खिंड लढवत होती जबरदस्त.
तू परत.
हो म्हणा बब्या.
अ, ए. चला चला चला. अ, अ. हा चढ, फक्त लक्ष ठेव.
चढ चढ. हं, चढा.
हा चढा चढा चढा.
लाईट लागले. भाऊ नमस्कार करा, लाईट आले.
हा असू दे. हा मग इथं बरोबर तू. हा बस.
थांबतो येतो.
हा बस.
चल दोघीकडे धर म्हणू. आणि चला हो खाली सरका.
हा तू नको धरू, धरू नको, धरू नको तू.
ये बाला नाही झोपणार नाही तो, त्याला हेच उलट आवडतंय सगळं. शंभू खेळा. आणि हे बा, हे बाकीची आजी, या दोघी आजी आजोबा आत्या इथे उभी आहे. आमची घसरगुंडी खेळून झाली. चल तो मामा म्हणे इथे खेळव त्याला घसरगुंडी. पुण्यात सगळ्यांना माती खेळायला मिळत नाही, आपल्याकडे तर भरपूर माती आहे. ए त्याची सँडल काढून दिली असती त्याला, म्हणजे तो खेळत बसेल. हे बघा लहान लहान मुलं आलेत माती खेळून राहिले. आम्ही त्याला अक्षरशः आता म्हटलं सँडलच काढून दिल्या दिली असती, म्हणजे त्याच्या सँडल मध्ये माती गेली ना की त्याला त्रास होतो. हा खेळा. आणि
आजी, ओ आजी,
त्याला अशी माती वाळून आता धरून दाखव ना तो काही.
आजी
आजी त्याला अशी दाखव ना वाळू अशी हातात धरून.
आजी.
हा कर. हे पाय, हे पाय, आम्ही माती खेळतोय. हा दगड फेकून दे साईडला. हा खेळा खेळा.
नाही पहिले घातला काहीतरी वेगळं वाटलं.
शंभू हो बाय बाय. गाडी चालली ना झुकझुक गाडी. मला बाय. ते बघ ताईला शिकव, ताई शिकवते.
नाही नाही आमचं नाही आहे.
तिचाच आहे, तिचाच आहे.
हा इथला आम्ही पण नाही आणले तर खेळायला ठेवलाय.
नाही का ती शिकवतीये त्याला कशी माती खेळायची. शंभू खेळ.
एकदा भरून दे ना अंकुर त्याला.
करू दे काय करा.
हे बघ ती सांगते. हा हे बघ
टाकून दे त्याच्यात.
टाक ताईच्या ह्याच्यात टाक. नाही त्याला काढता नाही येत बेटा, तू कर. नाही तो लहान आहे अजून. हा अरे वा. शंभू, ए शंभू चला आता घरी. शंभू घरी चल. <laughs> नाही चला चला घरी चला,
इथेच बसायचं. चालायचं ना घरी.
शंभू चलो.
चला घरी. ती तयार नाही, आजोबा तिच्या मागे लागले, चल घरी चल घरी. तिलाही खेळायचे पा.
कोणाला
हे पा आमची मनी खेळते. आजोबांना कौतुक, इथून आजोबा आवाज देत आहे, इथून पप्पा.
शंभूचं पाणी दे रे.
का बरं?
एकच घोट घेते फक्त.
मला हवाय ग.
अगं तोला राहू द्या.
आपण आपला आणणार बघ, शंभूचं पाणी प्यायची वेळ आली.
हो ना,
ज्याचा ए त्याचा नको आबोली, त्याचा पिऊ नको,
त्याच्या समोर दाखवू नको बरं त्याला.
शंभू अरे थोडस घेऊ दे रे.
त्याचा पिऊ नको,
नाही रे.
नाही बाटली घेऊन ये नाही तर जा.
बाहेर जाऊन बाट त्याचा पिऊ नको.
आता मला आईस्क्रीम पाहिजे, नाहीतर मी घरी जाणार नाही.
मला पण आईस्क्रीम.
मला आईस्क्रीम, व्हॅनिला आईस्क्रीम पाहिजे. मला आईस्क्रीम पाहिजे. तिचं लग्न करायचं आता. काही वाटतं काही ना
तुला काही वाटतं काय पोराची आई जो आईस्क्रीम मागेल का ही आईस्क्रीम मागते.
लहान मुलांना दहा पैशाचं चॉकलेट घेऊन द्यायचं आहे.
तुझं लग्न करायचंय, तुला काही वाटतं? हे खेळ.
तुम्ही पाहिलंच काजलचा आणि अबोलीचा बावळटपणा, बगीच्यात जाऊन लहान मुलांसारखं खेळत होत्या. तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि काय शंभूचे व्हिडिओ पाहायला विसरू नका. Thank you so much for watching.